विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीनं वारकऱ्यांची पावलं आता वारीकडे पडू लागली आहेत. याच वाटेवर दोस्त मुंबई या संस्थेची आरोग्य दिंडी सुद्धा मागील अकरा वर्षांपासून निघते. अवयव दानाचा प्रबोधन वारसा या दिंडीच्या माध्यमातून चालवण्यात येतो. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. बघूयात.
मैत्र जीवांचे हे दोन शब्द केवळ ज्ञानोबांच्याकडून ऐकू येणारे दोन शब्द नाहीत, तर ती सध्या वारीमधली एक महत्त्वाची बाब आहे. दोस्त मुंबई या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी विशेष अभियान राबवलं जात आहे. अवयवदान आणि आरोग्य दिंडी यावर्षी चालू आहे. गेले अकरा वर्ष ही अवयव दिंडी या वारीच्या माध्यमातून सलगपणे वारकऱ्यांची दोस्त होताना दिसते आहे. या संदर्भात नेमका काय उपक्रम आहे, नेमकी याचं प्रयोजन काय आहे आणि कशा पद्धतीनं सेवा दिल्या जात आहेत, यासाठी ही सगळी टीम आपल्यासोबत आहे. दोस्त मुंबईची ही सगळी टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. आपण पहिल्यांदा डॉक्टर जवादे सरांकडे जाऊ. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं हा उपक्रम आहे आणि याचं प्रयोजन नेमकं काय आहे?
अ, अवयवदानाची गरज तर आहेच आहे, हे आता सर्वश्रुत झालेलं आहे. आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आठ हजार पेशंट किडनीच्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत, जवळपास दोन हजार पेशंट लिव्हरच्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत, साडेचारशे हृदयाच्या, जवळपास दीडशे लंग्सच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, सहा जणांना हातांची गरज आहे. तर असे वेटिंग लिस्ट खूप मोठी आहे. त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर देणारे फार कमी आहेत आणि मग याचं कारण काय, तर जनजागृती नाही आहे. आणि त्यामुळं मग दोन हजार पंधरापासून आम्ही अवयवदान जनजागृतीचा हा उपक्रम वारीमध्ये चालू केला आहे. कारण वारीमध्ये सर्व महाराष्ट्र इथे एकत्र आलेला असतो, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक एकत्र आलेले असतात आणि त्यांच्यापर्यंत हा संदेश आपण पंधरा दिवसामध्ये, अठरा दिवसामध्ये घेऊन जाऊ शकतो असं वाटल्यामुळं दोन हजार पंधरामध्ये हा उपक्रम चालू केला आणि तो आजतागायत चांगला रिस्पॉन्स आल्यामुळं तो कंटिन्युअस चालू आहे.
तर अकरावं वर्ष आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये ज्यावेळी दहा वर्षांकडे पाठीमागं वळून बघता ते नेमकं काय हा, म्हणजे आपल्या हाती काय लागलं असा एक प्रश्न असतोच, पण काय नेमकी समाधानाची गोष्ट काय आणि काय वाटतं?
अ, समाधानाची बाब अशी आहे की आता कित्येक कीर्तनकार, प्रवचनकार हे आता त्यांच्या कीर्तनामधून आणि प्रवचनामधून अवयवदानाविषयी बोलायला लागलेले आहेत आणि अवयवदानाचं त्यामुळं महाराष्ट्रातलं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.